हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहेत सर्वजण? मजेत असताना. तर बघा, सकाळ आता सकाळ नाही, दुपार झाली आहे. दुपारचे 1:15 वाजलेला. काल होता माझा बर्थडे, पण काल काय सेलिब्रेशन झालं नाही आहे. त्याच्यामुळे आज रविवार असल्यामुळे माझा birthday सेलिब्रेशन होणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि माझ्या बर्थडेला कोण कोण येतं आहे हे पण नक्की शेवटपर्यंत बघा तुम्ही. तर काल घरीच कोण नव्हतं, मम्मी पप्पा आणि भाऊ कोणीच नव्हतं, त्यामुळे काल माझा birthday सेलिब्रेशन झाला नाही आहे. त्याच्यामुळे आज माझा birthday सेलिब्रेशन होणार आहे. तर घरीच करणार आहे छोटासा. तर माझा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि आज मी साडी वेअर करणार आहे छान, तर ती पण बघा. तर मी आवराचे चालूच आहे. ते बघा, इथे लावली मशीन लावलेली आहे. मम्मी इथे स्वयंपाक करते. चला बघूया मम्मी काय करते. मम्मी झाला का स्वयंपाक? मम्मी मम्मीचा चाललाय स्वयंपाक. ऊन पडलंय, आम्हाला इथं लाईटीची पण गरज नाही आहे. एवढा उजेड तरी आम्ही लावली आहे, मशीन लावलेली आहे. स्वयंपाक चालू आहे मम्मीचा. तर आमच्याकडं काय करते मम्मी? मम्मीने केली कढी, आता करायच्यात भाकरी. तर पाहुणे कोण कोण येणार आहे व्हिडिओमध्ये बघा. आता आंघोळ घातली आणि आता झोपला इथे. होणार आहे birthday सेलिब्रेशन, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ती पप्पाला आणि भाऊला, त्याच्यामुळे पप्पा बाहेर गेलेले आहेत. दिवाळी पण जवळजवळ येत आहे, गावाला जायची तयारी करायची अजून. बघा, अशी काही एवढी कढी केलेली आहे.
इथं असं खाली काहीतरी पाहिजे मग भांडे ठेवायला.
काय
हे जाळी ना असं त्याच्यावर.
झोपली कुठे माहिती आहे का? एक किचन वाटा आहे, ह्या किचन वाट्याच्या खाली झोपलेले बघा. ही तिची जागा आहे झोपायची. चल ना बाहेर चल. बघा नाही म्हणते, चल बाहेर, बाहेर चल. बघा शेपूट घालून म्हणते, चल पप्पा आले, चल. अगं चल चल ग. ती इथं झोपत असती. <laughs> हे माझे चुलत भाऊ आणि बहीण आहे. ते लवकरच दुपारीच आले होते. तर त्यांनी केक आणि ते पण आणला. तर माझा भाऊ त्यांना घ्यायला गेला होता खाली, त्यामुळं मग ते दोघं लवकरच आले होते.
आणि खूप बाहेर ऊन पडलं होतं ना, आणि त्यात माझ्या आजीचा पण फोन आला होता तिला, त्यामुळं ती माझ्या आजी म्हणजे आजीसोबत बोलत होती ना, आजीसोबत बोलत होती आली का म्हणून तिला. खूप ऊन पडलं होतं बाहेर. आणि हा माझा भाऊ आहे, ही बहीण आहे, चुलत बहीण, आणि ते तो चुलत भाऊ आहे माझा, तो पण माझ्या आजीसोबत बोलत होता. तर बघा मी इथे साडी घातली होती, तर बघा कशी दिसते मला साडी. आणि हे जे माझ्या गळ्यातलं आहे ना, ते मी ऑनलाईन मागवलं होतं. मला असं गळ्यातलं पाहिजे होतं आणि ते फायनली मला भेटलं. मी ऑनलाईन मागितलं, त्याच्यामुळं खूप छान आहे, मला खूप आवडलं हे. तर बघा कशी दिसते मला ही साडी. मागे खूप ट्रेंडिंगला होती ही साडी गोल्डन कलरची, त्यामुळे मी आज फर्स्ट टाईम घातली होती. तर बघा कशी दिसते आज मी, खूप म्हणजे छान वाटलं मलाच. तर हे माझे चुलते आणि हे चुलत भाऊ चुलत बहीण, तर सगळेच आले होते. तर चुलत बहिणीने मला पहिलं ओवाळलं होतं, मी आधी ओवाळलं. ही माझ्या आत्याची मुलगी आहे, सख्या आत्याची मुलगी, ती पण आली होती. तिला पण बोलवलं होतं, तिला बोलले ये, तर ती पण पोर आणि ती आली होती. आणि तर तिने मला ओवाळलं होतं. आणि ही माझी मम्मी, तुम्ही ओळखत असताना माझी मम्मी, ही माझी मम्मी आहे आणि ती चुलती आहे माझी, बघा सख्खी चुलती. आणि नाही चुलते ते म्हणजे विघ्नेशला नादी लावित होते, ते सारखं खाली बघायचं ना, त्यामुळे. तर बघा आणि इथे माझा birthday सेलिब्रेशन केला. चुलती मला केक चारेल, पण नाही, त्याने माझ्या तोंडाला केक लावला. खूप कसं जरी वाटलं. जेवायला बसले होते आणि इथं सगळ्यांनीच घेतलं मग जेवायला. ते जेवणात जिलेबी आणि बिर्याणी, कोशिंबीर, तर असं जेवण होतं. आणि काही दुपारी पण केलं होतं असं काही जेवण. आणि हे सर आहेत, नंतर सर आमचे म्हणजे मम्मी त्यांचे गुरु मानले ते, आणि जेवण हे चालले होते. असं काही माझा birthday झाला, खूप छान वाटलं मला birthday.
वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून सांगा. आणि birthday कसा झाला पाहिलं असेल तुम्ही, कोण कोण आलं आहे. तर व्हिडिओ जरा नीट नाही आला, माझ्या बहिणीने काढला आहे त्यामुळे नीट नाही आला, समजून घ्या. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून सांगा. आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर आजचा माझा साडीचा लुक कसा वाटला ते पण सांगा, कशी दिसते आज मी. तर चला मी त्याच व्हिडिओ एंड करते, बाय.
फोटो पण टाकले होते बघा, हे मी कशी दिसते या साडीवर. आणि ही माझ्या आत्याची मुलगी आहे, सख्या आत्याची मुलगी. आणि ही माझी मम्मी आणि ही माझी बहीण, सख्खी बहीण आहे माझी ही. आणि हे माझे चुलते आहेत, त्यांनी पण मला केक भरवला. तर बघा, मला हा फोटो खूप आवडला, खूप छान आला आहे. तर तुम्हाला कसा वाटला? आणि ही माझी चुलती आहे. आणि बघा, सरांनी मला छोटंसं गिफ्ट आणलं होतं, तर शॉर्टमध्ये शॉर्ट व्हिडिओ टाकते, तर व्हिडिओ नक्की बघा. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करा. बाय.